नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव आज तुम्हाला म्हणत आहेत, प्रिय बाळानो, तुमच्या येणाऱ्या जीवनामध्ये आता परिवर्तनाची आणि आशीर्वादाची मोठी संधी आली आहे. पुढील 5 मिनिटे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तुम्ही आता नशिबाला आकार देण्याच्या पायरीवर आहात. माझ्या बाळानो, मी तुम्हाला एक खास कारणासाठी भेटण्यासाठी आलो आहे. यामध्ये मी तुम्हाला जीवनात यश कसे मिळवायचे ते सांगणार आहे. माझा हा संदेश लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐका. तुमचा देवावर असल्यास आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि स्वामी तू माझ्यासोबत अशी साथ देत राहा अशी कमेंट करा. देव म्हणतात, मी या विश्वाचा निर्माता आहे. माझ्याद्वारेच या जगात मानवाचा जन्म झाला आहे. जो मनुष्य या जगात जन्माला येतो त्याच्याशी ग्रह, नक्षत्र, दोष, गुण इत्यादीचा संबंध असतो. पण जो कोणी पृथ्वीवर येतो तो या गोष्टी समजून घेण्यास असमर्थ असतो आणि म्हणूनच त्याला जीवनात त्रास, दुःख आणि अडचणीचा सामना करावा लागतो. कोणीही सांगितलेल्या मार्गावरती तुम्ही चालण्यापूर्वी फक्त विश्वास ठेवा, तुमचे सर्व काही चांगलेच होणार आहे. तुम्हाला दुःखी वाटेल तेव्हा तुमचे मन तुम्ही शांत करा आणि देवाचे ध्यान करा. जेव्हा तुम्ही तुमच्या मनात देवाचे स्मरण कराल तेव्हा देव तुमच्यापाशी नक्कीच धावून येईल. म्हणून माझ्या मुला, जेव्हा जेव्हा तुला अडचणी येतील आणि निराशा येईल तेव्हा तू घाबरू नकोस. फक्त असा विचार कर की तुमचा देव तुमच्या पाठीशी आहे आणि बाकी सर्व देवावरती सोडा. मी तुमचे काहीही वाईट होऊ देणार नाही. तू सध्या ज्या परिस्थितीत आहेस त्या परिस्थितीत तू फक्त एवढाच विचार करत आहेस की माझ्यासोबत खूप वाईट गोष्टी घडत आहेत, मी चुकीच्या वाटेवर चालत आहे, पुढे भविष्य नाही. पण माझ्या मुला, तू सध्या जे काही विचार करत आहेस ते पूर्णपणे चुकीचे आहे. तू असं वाटून घेऊ नकोस, कारण मी तुझी आई आहे. मी तुला कधीही एकटे सोडणार नाही. माझे सदैव तुझ्यावरती लक्ष आहे. तुम्ही ज्या मार्गावर आहात त्या मार्गावर तुम्ही आता न डगमगता चालत राहा, कारण तुम्ही निवडलेला मार्ग अगदी योग्य आहे. मी तिथे असताना पुन्हा पुन्हा असा विचार का करतोस? पुन्हा पुन्हा मनात सारखं का आणतोस की मी एकटा आहे? हा विचार तू पूर्ण चुकीचा करत आहेस. बाळा, मी तुला वारंवार सांगत आहे. मी तुला प्रत्येक वेळी दाखवून दिले आहे की मी तुझ्या सोबत आहे. तू माझी एवढी पूजा केलीस, मग तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास नाही का? तुला हे चांगलं माहीत आहे की तू काही वेळा चुकलास, त्यावेळी तुझी चूक माफ करून मी तुला साथ दिली आहे. पण माझ्या बाळा, आज तू माझ्यावरचा विश्वास गमावून का बसतोस?
जर तुमचा विश्वास नसेल तर तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणीवर तुम्ही मात कशी करणार? मी तुमच्या कल्याणासाठी सदैव तत्पर आणि प्रसन्न आहे. मी तुम्हाला योग्य वेळी योग्य मार्ग नक्कीच दाखवेन. फक्त तुमची तयारी त्या मार्गावरती चालायची ठेवा. तुमचा विश्वास असला, माझा दैवी शक्तीवर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही नक्कीच शेअर करा. भाग्यवंत ठराल. माझ्या मुलाला काहीही त्रास होऊ नये अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करतो आणि वाट दाखवतो. बाळा, मी तुला माझे मूल संबोधत आहे. जेव्हा जेव्हा तू माझ्या मार्गावर चालत आहेस, तुला जेव्हा जेव्हा अडचणी येत असतील तेव्हा मी न घाबरता, तुझी वाट न पाहता तुझ्या मदतीला धावून येतो. फक्त तू तुझे मार्ग निश्चित कर आणि त्या मार्गावरती चाल. देव तुझ्या सोबत आहे, तुला कधीही एकटे सोडणार नाही हे विसरू नकोस.